नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. शेताची अचूक क्षेत्रफळ किती आहे हे आपण आपल्या मोबाईलवरूनच कसं मोजू शकतो? यासाठी वेगळं सर्वे किंवा काही कागदपत्र बघण्याची गरज नाही. फक्त आपला जो स्मार्टफोन आहे हा आता पुरेसा आहे. तर मोबाईलवरून शेताची मोजणी कशी करायची यासाठी आपल्याला एक चांगला असं एक ॲप आहे, जी लँड मेजर. हे ॲप जे आहे हे एकदम आपल्या शेताचे जे लोकेशन आहे या शेताचे लोकेशन घेऊन शेताच्या आपण कडेला एका ठिकाणी बोट ठेवायचं आणि मेजर डिस्टन्स करायचे. हे सर्व आपण जे गट आहे आपलं आपलं जे क्षेत्रफळ आहे या शेताच्या भोवती पूर्ण पॉईंट्स आपण जोडून घ्यायचे. त्यानंतर या प्रकारचं आपलं जे शेत आहे एकरमध्ये असेल, हेक्टरमध्ये असेल, चौरस मीटरमध्ये असेल, या प्रकारात आपल्याला त्याचं क्षेत्रफळ किती आहे हे ॲक्युरेट सांगू शकते. परत या ॲपचा फायदा असा आहे की हे ॲप तुम्हाला अचूक अंतरसुद्धा मॅपवरूनच, गुगल मॅपवरूनच अचूक अंतर जे आहे डिस्टन्स आपण मोजू शकतो याच्यावरून. तर हे ॲपचा फायदा असा आहे की आपला शेताची मोजणी करण्याला बोलवायची, जसं जर एखाद्या वेळेस आपल्याला वाटत असेल की आपलं क्षेत्र कमी आहे किंवा एखादा कोणी प्लॉट घेते त्याच्यामध्ये जर आपलं क्षेत्र कमी वाटत असेल तर या ॲपचा तुम्ही उपयोग करून बघा. नक्कीच आपण अचूक 99% पर्यंत अचूकता हे दाखवते. म्हणजेच थोडंफार कसं पॉईंट आपण जे ॲक्च्युअल मोजतो आणि पॉईंट मॅपवरून जे कर्सर आपण पॉईंट ठेवतो त्यानुसार हे क्षेत्रफळ मोजून दाखवते. याचा फायदा असा आहे की आपला वेळ आणि पैसा यामुळे वाचतो, शेताचं अचूक क्षेत्रफळ कळतं आणि याच्यामुळे आपल्या मोबाईलवरूनच सर्व ॲक्युरेट माहिती अशी आपल्याला मिळून जाते. तर शेतकरी मित्रांनो, हे ॲप जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल तर आपण प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करू शकतो. तर हे बघा, अशा प्रकारे आपण या ॲपवरती सर्व माहिती आहे, सर्व प्रकारचं आपण शेताची मोजणी, प्लॉटची मोजणी, अंतराची मोजणी आणि कोणत्या परिमापकात आपल्याला बघायचं आहे त्याबद्दल इथं सर्व ऑप्शन आहेत. एकदम सोपं ॲप आहे, एकदम चांगला ॲप आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी किंवा सर्वांनी हे डाउनलोड करून घ्यावं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच शेतकरी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.